नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, मी तुमचा सगळ्यांचा लाडका अं, मित्र विश्वनाथ आव्हाड, आपलं कृषी मित्र या युट्यूब चॅनल मध्ये सरसे स्वागत. मित्रांनो, मला बऱ्याचशा प्रमाणात अं, शेतकऱ्यांचे अं, प्रश्न विचारतात शेतकरी मित्र आणि अं, काही फोन पण येतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे का ज- आपली नांगराची ए, थप्पी सारखी पडत नाही. आता मित्रांनो, थप्पी म्हणजे हा विषय काय आहे, तर आधी थप्पी सांगतो, कारण प्रत्येकाच्या अं, भागानुसार अं, बोली भाषा वेगवेगळी. तर आमच्याकडे थप्पी बोलतात लोक, काही जण पलटी बोलतात. तर अं, तुम्हाला मी थप्पी सांगतो. मित्रांनो, तुम्ही जर शेतामध्ये गेलात, शेत नांगरलं, नांगरल्याच्या नंतर एका साईडनं जायचं, अं, बांधावरती एका साईडकडून बघायचं आणि जी काय तुमच्या नांगराचे तास मारतात सरळ, त्याची थप्पी सारखी लेवलला म्हणजे वावर असं लेवलला दिसतं का, म्हणजे पडलेली थप्पी. काय होतं, पहिल्या नांगरावर मारला अं, नांगर तास मारलं, वळून गेलो, दुसरा मारला, तिसरा मारला, चौथा मारला. त्याच्यामध्ये जर पहिल्याची थप्पी व्यवस्थित पडली, दुसऱ्याचे खड्डा दिसला, तिसऱ्याची परत चढ दिसला, तर याला म्हणायचं थप्पी, म्हणजे खालीवर. म्हणजे काय होतं, नांगर हा तुमची जेव्हा चालतो तेव्हा एक बाजूनं अं, थप्पी सारखी टाकत नाही आणि एक बाजूनं सारखी टाकतो, म्हणजे एक एक पूर्ण पडत नाही. तर मग त्यासाठी काय करायचं असतं मित्रांनो आपल्याला, तर हा आहे नांगर. सर पुढे घ्या कॅमेरामॅन. तर अं, हा नांगर. तर मित्रांनो काय असतं याच्यामध्ये, अं, थप्पी सारखं पडण्याला हे असतं स्टॉपर. पुढे घ्या कॅमेरामॅन, स्टॉपर. थप्पी सारखं पडणं अथवा न पडणं या स्टॉपरवरती अवलंबून असतं. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर अं, सर इकडून या ना. हा, तर काय करायचं मित्रांनो, हे स्टॉपर तुम्ही अं, तुमच्या जवळचं जे वर्कशॉप असेल त्याच्याकडे जायचं आणि त्याच्याकडे गेल्याच्या नंतर अं, त्याला सांगायचं का आमची थप्पी सारखी पडत नाही. त्याला एक्सपिरियन्स असेल तर, अनुभव असेल तर तो तुम्हाला करून देईल, नाही तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला म-, अं, तुम्हाला एक यातलं नॉलेज असावं किंवा माहिती असावं म्हणून काय करायचं तुम्ही, तर अं, ही स्टॉपर असते. आता त्यामध्ये तुमची पलटी अं, कोणत्या साईडनं सारखी पडत नाही ते तुम्हाला शेतात चालवल्याच्या नंतर लक्षात येतं. ज्या बाजूनं पलटी म्हणजे सारखी पडत नाही ती बाजू स्टॉपर का घासून त्याला खाली वर सरकून घ्यायचं. तर त्यामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो, साधारणतः आपल्याला अं, हे जरी स्टॉपरवरती अवलंबून असलं तरी अजून एक दुसरं का अं, हे आणि याचं अंतर सारखं आहे का सेंटर, ह्यो बघायचा. आता हे अंतर जे मोजायचं तेच पलटी करून अंतर मोजायचं, ते अंतर जर सारखं निघलं तर ठीक, नाही निघलं तर तशा पद्धतीत ह्या स्टॉपरची सेटिंग लावून घ्यायची. लक्षात आलं का मित्रांनो? जर तुमची थप्पी सारखी पडत नसेल किंवा पलटी सारखी पडत नसेल तर करायचं काय, तर हे सेटिंगची स्टॉपरवर असती. बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा प्रॉब्लेम तोच असतो आणि त्यांचं म्हणणं असतं का माझ्याकडे भरपूर प्रमाणात शेतकरी मित्र येतात आणि मला त्या बाबतीत विचारतात. मी बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. त्याचबरोबर जे काही लांबचे माझे शेतकरी मित्र असेल आणि त्यांना प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हे स्टॉपरची सेटिंग लावून घ्या. आणि मित्रांनो, जर अजून तुम्हाला काही अडचण असेल आणि काही तुमच्या नांगरा बाबतीत, रोटावेटर बाबतीत, पेरणी यंत्रा बाबतीत आणि इतर शेती अवजाराविषयी काही अडचणी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.